इथे आपले गेस्ट आले आहेत आणि या सरांचं नाव आता मला माहिती आहे, दीपक मानकामे, बरोबर हो घेतलं ना?
हा,
हां, तुम्ही इथे 2-3 वेळा आलात आणि त्यांनी आता गिफ्ट आणलं आमच्यासाठी.
प्रेमाची भेट आहे.
हे कार वॉशिंग मशीन आहे.
आणि भरपूर उपयोगी आहे. हे कार वॉश पण करू शकतो आणि ह्याच्याने काय करू शकतो आपण?
पॅसेज वॉश किंवा झाडांना पाणी.
पॅसेज साफ करू शकतो. झाडांना पाणी वगैरे घालू शकता.
सर्व करू शकतो ना त्याने. आणि thank you. तुम्ही परत जेवायला कधी येणार आमच्याकडे?
किती दिवस झाले जेवायला येतात आहे.
यांना आता फोन करून
येऊ आता परत.
आणि thank you आल्याबद्दल.
ओके.
माझी इज्जत निघेल.
नाही, अजून चालू नाही केलाय.
कोण आणलाय?
हा, अजून चालू नाही केलाय.
हा, चालू करूच नका.
नाही.
हा, फक्त माझ्या समाधानासाठी राहून दे.
हो हो.
आता आमची ट्रेनिंग सुरू आहे इकडे.
हा हा.
इकडे इकडे.
हा,
इकडे इकडे तिकडे.
दोन दिवसांनी Shubhangi Keer car wash centre आम्ही सुरू करणार.
हा.
हा, ह्याला नाही, तिकडे इकडे.
हा, इथे
बापरे, डायरेक्ट धार सोडली की कुठे मोबाईल जाते की काय एवढी?
अरे
खूप लांबपर्यंत येते.
याला ये ना मी.
डायरेक्ट बोरवेललाच लावूया आता ती.
हा,
लॉक.
हा, लावूनच ठेवा.
ह्याला माहिती आहे, मला माहित नाही. हे बघ, हे फिरता ह्याच्यावर ते म्हणजे हा
हा, त्याने तर ह्याचा उपयोग तुम्हाला पण सांगतो,
मागे करून लावा.
हे बघ
कसा उपयोग आहे माहिती आहे काय?
हा.
आमच्या पाठी ना ते टाय हे कलर ना वरचे हात पुसत नाही, जरा ब्लॅकिश झाले ते पावसामुळे,
होय. हा.
बापू, ह्याला आहे ना, हे असं आहे, मागे करून असं, हा असं.
त्याला मारलं की ते धुतलं जाईल.
आणि हा पाईप आहे ना बदली करून तू मोठा पाईप टाकून टाकी टाकू शकतो आणि हे लाव, म्हणजे
लॉक आणि एक
ओके, म्हणजे भरलेल्या टाकीत
कचरा नाही ना. हा कसं ते लोक छोटा देतात ना.
हा.
नाही, हे ठीक आहे. हा कशात माहिती आहे, माझ्याकडे ब्लू ड्रम आहे ना, तो भरून ठेवेल मी.
हा बस बस बस.
हा, त्यात चालेल.
हा
तुझं तिथे सप्लाय आहे का बाहेर?
हो.
करंट आहे मागे.
मग बालदीत पाणी टाकून बघ, ट्रायल मारून टाक आत्ताच, 2 मिनिटं लागेल. हे बघ, हे फॉर्म टाकून ते ते तू नंतर आम्हाला शिकवशील व्हिडिओमध्ये.
हा, मग साबणाचं पाणी होणार डायरेक्ट.
एकदम मस्त आणलाय.
ते पुढच्या ऍडजस्ट करायचं.
काय आला?
आला व्हिडिओमध्ये आलं ते आता.
अय्या, तुला नाही मारणार आहे, तुला नाही. बघ बघ.
नळ.
आई.
नाही
हा, हे आयटम भरपूर चांगला आहे.
अच्छा, म्हणजे हे असं.
त्याची धार ना एकदम स्ट्रॉंग आहे, हे एकदम धार आहे त्याला.
ते नंतर गोल हळू फिरवून बघ, हळू फिरवते.
ते ऍडजस्ट हा.
ई?
हा फिरव फिरव, चालतो, दाब दाब दाबू दे.
हा, असं असं.
झाडाला वगैरे असं.
हे असं झाडांना घालू शकतो.
हा, झाडांना बरं आहे.
झाडांना.
वर्षभराची जरा दूर खाली पडेल तेव्हा.
हे बघा, असं गाडीला आधी असं मारायचं.
हा.
झाडांना मस्त ना.
कारला पण मस्त.
कारचंच आहे खास.
कारचाच आहे ना.
हे बघ, हे धूळ निघत नाही ना हे वाले, एकदम स्ट्रॉंग आहे.
हे दाखव.
हा, असं ठेवायचं.
हे कारला
हा, हे कारला आहे.
स्प्रेड, थोडंसं स्प्रेड वाला.
ते धूरवाले कसे असे असतात, म्हणजे हवा पण भरपूर आहे.
हे माझे ते काढतो.
मला अजून एक काम आहे होळीमध्ये.
होळी.
होळीमध्ये कलर टाकायचा त्याच्यामध्ये आणि बाजूवाल्यांच्या घरी उडवायचे सर्व ते.
हा,
नाही छान आहे, नाही छान आहे, मस्त एकदम.
बालडी हातात घेऊन जायची.
काय टायर मला निघेल ना कलर.
होळी खेळची पिचकारी.
हे कोणाची ऍक्टिव्हा? 100 रुपये दे मला आता.
तुझीच आहे.
अरे वा, एवढी चांगली मशीन आता दिवसातून 2-3दा धुवायला मजा येईल आता.
मग टँकर पण मागवावा लागेल.
नाही, याच्यामध्ये खालचा पण निघेल ना, जर पॉईंट केला ना तर खालचा आहे ना तो
टँकर पण लागेल आपल्याला.
ते पण साफ करा.
जवळ मारला चालेल, जवळ मारला तर चालेल.
सुजल बघ आता कुठे आंघोळ करायची गरज नाही. नाही छान, thank you, thank you.
अरे नाही नाही, राहू दे, मी आपला आणि आवडी नाही.
सर्वांना नमस्ते. गोल्डन आणि सिल्वर रूम नेहमीच आम्ही तुम्हाला दाखवतो, आजसुद्धा दाखवतो, कारण आपल्याकडे नवीन व्ह्युअर्स येतात, त्यांना थोडीशी आयडिया पाहिजे असते. समोर तुम्ही व्ह्यू बघा किती सुंदर आणि छान वाटतंय. समोरचा व्ह्यू बघा किती सुंदर एकदम छान वाटतंय. हा आपला लाईफ टाईमच व्ह्यू राहणार आहे, कारण इथे काही कन्स्ट्रक्शन होणार नाही. हे फार्मलँड्स आहे, एकदम सुंदर एकदम छान. आणि आज इथे बघा मी कसं अरेंजमेंट केली आहे. इथे हे लावले आहेत, इथे सिटिंगसाठी केलं, इथे कॅरम लावले आहेत, आपले गेम्स सर्व इथे ठेवलेले आहेत. आणि इथे आपलं सेपरेट वायफाय आहे. आपलं गोल्डन रूममध्ये आज 5 माणसं असल्यामुळे 5 बेड लावलेले आहेत बघा. गोल्डन रूममध्ये 5 माणसं, त्यांना पाणी पण त्यांनी अगोदर सांगून ठेवलेलं म्हणून पाणी पण रेडी करून ठेवलं, टेबल लावून ठेवलेलं आहे, टी बॅग्स, ग्लासेस, चमचे सर्व लावून ठेवलेले आहेत तिथे. चला, आणि इथे सिल्वर रूम तुम्हाला दाखवतो. सिल्वर रूम बंद केला आहे, सिल्वर रूम ओपन कर. सिल्वर रूममध्ये आज 2 माणसांची चेक इन आहे, वेगा ग्रुप आहे, त्यांच्यासाठी इथे 2 माणसं असल्यामुळे तिसरा जो बेड असतो आम्ही ओपन बंद करून तिथे ठेवतो बघा. आणि मग त्यांना इथे डायनिंग टेबल आम्ही लावून दिलेला आहे. बाकी सर्व अरेंजमेंट आहे तशीच आहे. ग्लासेस, स्पून, पाण्याची बॉटल, टी बॅग्स आणि टी कप्स सर्व आम्ही इथे ठेवलेले आहे व्यवस्थित. आणि पूर्ण रूम एकदम व्यवस्थित आणि चकाचक साफ आहे. येस, तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग नंबर मी तुम्हाला इथे दाखवतो. आपला बुकिंग नंबर आहे, ह्याच्यावरती व्हॉट्सॲप मेसेज करा आणि आपले रूम्स बुक करू शकता. आणि वायफाय पण सर्व पासवर्ड बिसवर्ड दिलेले आहे, 2 वायफाय आपल्या homestay मध्ये. आणि check in, checkout time, breakfast time सर्व तुम्ही इथे बघा. फक्त हे करेक्शन आहे की हे AM आहे, दुसऱ्या सकाळी 11:30ला चेक इन आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता चेकआउट आहे. बाकी breakfast time, lunch time, dinner time तुम्ही इथे बघू शकता. ACचा रिमोट ठेवला असतो. तुम्ही यायच्या अगोदर जर आम्हाला लाईव्ह लोकेशन सेंड केलं तर आम्ही AC on करून ठेवतो. बुब्बू आपण चालायला नाही जात आहे, पाऊस आहे बुब्बू, इकडे पाऊस आहे. चला, इथे आपलं गोल्डन रूम चेक इन झालेलं आहे. बुब्बू चालायला नाही, पाऊस आहे, भिजणार तू बुब्बू.
नको नको चालायला जायचं, चालायला. ते बघा कसे घेऊन जातात. चालू तू पण येते तिथे, कुठे चाललात? चल ये. हे बघा चालायला घेऊन चालले बघा. आणि वर थोडा थोडा पाऊस पडतोय बघा, एकदम हातावर पण पडतोय पाऊस. वातावरण तर असं झालं तसं काय पावसाळी वातावरणच आहे सर्व. आपला होमस्टे बघा किती सुंदर दिसतोय. हे काय चालत जायचं आपल्याला. चल बाय बाय. येते काव्या चालायला? येते खाली वॉकिंगला येते काव्या? हां परत यायचं 2 मिनटं. ह्यांना या डॉग लोकांना घेऊन जायचं, बुबूला घेऊन जायचं. चल आम्ही दोघंच.
खरं तुझ्याकडे ठेव मग हे 40 रुपये.
अरे नको ठेव तुझ्याकडे.
अरे माझ्याकडे पॅन्ट वल्ली होईल तुझ्याकडे.
वल्ली
अरे तुझ्याकडे ते पाकिट आहे ना, म्हणून घेईन.
किती छान वाटतंय बघ. काय जेवलीस काव्या आज?
आज मी चटणी आणि झुणका आणि चपाती खाल्ली.
वा वा, चटणी झुणका चपाती. आणि तू सकाळ सकाळी काय खाल्लं?
हा, मॅगी
मॅगी आणि
आणि फ्राईड राईस.
बघा गावातलं जेवण <laughs> आणि भलतंच जेवण सर्व. हे बघ या दोघांसाठी आपण चाललोय. पाऊस पडतोय का काव्या?
हो.
मग भिजणार आहे की नाही आज?
हा, मी भिजणार आहे.
येस ना.
चाला.
आम्ही चाललो होतो बाहेर चिकन आणायला, दही आणायला, कारण ती ऑर्डर आहे. 4:30ला वडे पाहिजे, दही साबुदाणे वडे. तुम्ही संध्याकाळीसुद्धा गावणे चटणी वडे बिडे मागू शकता. पण आमच्या बुब्बू आणि कालूला वॉकिंगला जायचं म्हणून त्यांच्याबरोबर आलो. चला
ते काहीतरी कसलं तरी पीस आहे ते.
काय
काहीतरी कसलं तरी पीस आहे.
छान आहे ना, पण एकदम मस्त वाटतं ना.
हा.
आम्ही बघा फक्त त्या एंडपर्यंतच जातो आणि मग परत येतो. होमस्टेला आलात की इथे वॉकिंगला या, छान वाटतं. आम्ही सोबत असलो नसलो तरी तुम्ही बिंदास येऊ शकता. फक्त एक सांगतो की इथे आंबे तोडायचे नाही आणि पडलेले आंबे आणि काजू पण उचलायचे नाही, आणि उचलला तर आम्ही तुम्हाला ओळखत नाही. <laughs> बरोबर ना काव्या?
हो.
काय सुजल बरोबर? हे आहे मी सुजलला पण सांगितलेलं, आता समोर आंबे दिसले पडलेले की आता उचलेल.
मी शाळेत जात होती ना, तेव्हा आंबे पडले होते. मम्मी विचारते घेऊ काय, मी म्हटलं नको, कशाला लोकांची उकांची घ्यायची,
बरोबर आहे,
आपल्याकडे आहेत आपण खायचे.
बरोबर आहे. नाही तर विकत घेऊन खायचे.
<laughs>
हे बघा निशाणी सोडत चालले सर्वीकडे.
पाऊस पडलेला कुठे दिसत नाही, तिकडे पाऊस पडतोय.
चला इथून बघा मी टर्न घेतला ह्यांच्यासाठी. चला बुबू लोक, अबाउट टर्न. चला बुबू, कालू चल. चला, ह्यांच्या निमित्ताने तरी माझी वॉकिंग झाली, नाही तर कसली माझी वॉकिंग होते.
भिजली ती भिजली.
कारमध्ये बसायचं, होमस्टेमध्ये बसायचं आणि झोपायचं, बस अशी वॉकिंग होते थालीवरती खाली नेता नेता. आजसुद्धा आपले चिकन थाली ऑर्डर आहे, व्हेज थाली ऑर्डर आहे,
आज 22 व्हेरायटीची ऑर्डर आहे.
हां काय, आणि फिश थालीसुद्धा ऑर्डर आहे. भरपूर ऑर्डर्स आहेत, तेच घ्यायला मी सर्व जात होतो, पण वॉकिंगला आलो.
बब्बा
चढायला जरा हे आहे ना,
काढलं.
तू आणि तू सेम हाईटला आहे ना, तुमचं डाईट वेगळं, तुमचं राहणं वेगळं, तुमची जागा वेगळी.
हा,
तर मला एक सांग, तू कितवीला आहे?
ये म्हैस
आठवी खरं
आठवीला. तू
चौथीला.
पण तू सेम वाटतेस है ना?
अरे म्हैस.
म्हैस आहे ना तिकडे?
हा, आणि आपण इथे कधी पण बाहेर पडेल ती.
नाही ना, ते हे आहेत ना, कॅक्टस आहेत. दही, दूध, चिकन, मच्छी सर्व आणायचं आहे. कोण कोण येते? काव्य येतेस तू?
ओके,
हां चला. सुजल तू बस पुढे, काव्य तू बस पाठी.
पण मी आधी 2 मिनिटं.
येस, पाठी बस. चला. मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा आमच्या इकडे काय गाडी कोणाकडे नव्हती, पण गाडीत बसायला मजा वाटायची. तुला मजा वाटते?
ना, म्हणजे आता नॉर्मल झालंय.
नॉर्मल झालंय, मुंबईवाल्यांना नॉर्मल झालं. तुला मजा वाटते ना?
मला वाटतं हा.
आमच्या वेळी पण लहानपणी काय सर्वांकडे गाडी नव्हती ना, आपल्या फॅमिलीमध्ये कोणाकडे गाडी नव्हती, बरोबर ना? चला, म्हणजे जर आता कोणाकडे डायरेक्ट गाड्या येतात आहे तर त्यांचं नशीब किती चांगलं आहे, बरोबर ना?
माझ्या फॅमिली तर आधी स्कूटी पण नव्हती. हम्म.
आम्ही सर्व तुम्हाला म्हणतोय, जर तुम्हाला डायरेक्ट गाड्या तुमच्या हातात येतात आहेत बिना काही मेहनत करता, म्हणजे तुम्ही एकदम लकी आहात. आमचे स्टाफ बघा लेट आले, 4:30 वाजले. ओ 4:30 वाजले.
काय हो?
हा काय
<laughs> काजल दीदी आता पूर्ण.
टाइम काय झालाय? आली आली. दूध.
काय रूम बंद हे झाला?
हा एक रूम कॅन्सल झाला पावसामुळे, रूम कॅन्सल झालेला आहे, पण सिल्वर रूममध्ये एक माणूस वाढलेला आहे.
मग जेवणाचं काय पाठवलं?
ऑर्डर मी जेवणाचं पाठवलं मी तुला परत.
तू कुठे चालला आता?
चिकन, दूध, दही, बटाटा. मॅडमची परवानगी शिवाय आपली गाडी हलत नाही. <laughs> चला इथे बघा, हे दही साबुदाणे वडे संध्याकाळी बनतात आहेत आणि असे पहिल्यांदाच नाही बनत आहे, ह्याच्या अगोदर पण भरपूर वेळा बनलेत. तुम्ही संध्याकाळी सुद्धा घावणे चटणी, दही साबुदाणे वडे असे मागू शकता. पण साबुदाणे वडे तुम्हाला पहिलेच ऑर्डर द्यायला पाहिजे. गोल्डन रूमसाठी जातोय आणि त्यांनी मला कालच यायच्या अगोदर सांगितलं होतं की आम्हाला संध्याकाळी साबुदाणे वडे मिळतील का, तर मी हो बोललो होतो. त्यांना 3 प्लेट हवेत. हां, दही बी रेडी करायला घे, दही आणि दूध. इथे बघा आपल्याकडे जे प्रिपरेशन चालू आहे, आम्ही जेवणाची ऑर्डर तुमच्याकडे ॲडव्हान्समध्ये का घेतो त्याचा रिझन इथे पार्टी आहे.
जास्ती गर्दी नाही व्हायला पाहिजे.
आम्हाला स्टाफ लागतात जेवण बनवायला, ते एक रूम असू दे, 2 रूम असू दे, नाही तर 3 रूम असू दे. आम्हाला स्टाफ नसेल तर जेवण बनत नाही, म्हणून जेवणाची ऑर्डर आम्ही अगोदर घेतो. म्हणजे तुम्ही जे मागाल ना ते सर्व मिळतं. आता कधी कधी आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो तर कधी कधी असं ऐकायला मिळतं की हे संपलंय ते संपलंय. ऑर्डर असेल तर सर्व अवेलेबल होतं. जसे आज वडे पाहिजेत, वडे अवेलेबल केलं. आत्ताच आपण चिकन घेऊन आलो ना, तर चिकन थालीसाठी चिकन आहे. व्हेजसाठी जे भाज्या सांगितल्यात, भाज्या कोणत्या आहेत, भेंडी मसाला आणि मेथीची भाजी, जे गेस्टनी सांगितले आपल्याला, बरोबर. मग तेच आम्ही घेऊन येतो आणि तेच आम्ही तुम्हाला सर्व करतो. म्हणून आम्ही प्री ऑर्डर घेतो, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सर्व अवेलेबल होतात. चला मेथीची भाजी झाली इकडे चिरून. चला 2 प्लेट वरती गेले, हे तिसरे आणि चौथी प्लेट आहे बघा, अजून होतात आहेत, होऊ दे व्यवस्थित. चहा पण गरम गरम होते. आणि इकडे आजच्या जेवणासाठी वाटप पण बघा एकदम व्यवस्थित. नाही फिरवायचे ते का फिरवा. तर अशा सर्व फ्रेश गोष्टी तुम्हाला फक्त होमस्टेजमध्ये मिळू शकतात. आणि कांदे बिंदे असे हलके बिलके नाही वापरत आम्ही, चांगले चांगले वापरतो.
हे बघा मोठे मोठे कांदे आणले.
महाग असले तरी चालतील, पण जी चांगले ते. हां बोला.
काहीतरी सूचना घेऊ
3 कमी गोड आणि 1 मध्ये जास्तीच्या साखर.
बाई.
3 मध्ये कमी आणि त्यांचे सर्वांची साखर एकामध्ये.
हा हा,
<laughs> आणि वडे पाहिजेत ना अजून?
एक प्लेट आहे ना.
हां चला व्यवस्थित सर्व धुवून घेऊया आपण. चला म्हणजे धुवून घेतलं की कसं इथे जेवण बिवण वाढायला एकदम मग मस्त, एकदम हिरवगार वाटतं, मस्त साफसुथरं वाटतं सर्व. सर्व अशी प्रिपरेशन करून ठेवली की मग डिनरच्या बी अशी गडबड होत नाही बघा. सर्व लावून ठेवलेलं आहे व्यवस्थित. तर चेअर बीर आता पुसून घेतो, वरती टेबल पुसले, चेअर पुसायचे आहेत. आणि फॅन पण व्यवस्थित अरेंज केलेत बघा सर्व, म्हणजे हवा व्यवस्थित जायला अशी. आणि हे तर आपल्या एक्स्ट्रा ते दाखवतो, आपला जो मोडलेला फॅन बघा तिथे आहे, त्याचा ब्लेडच मोडलेला, तो ब्लेड मागवला अजून ॲमेझॉनवरून आलेला नाही तो ब्लेड.
आता मी बघा माझ्या कामासाठी जरा वेगळी एरिया शोधली आहे, काय माहिती का नाही ते एडिटिंग करता येत नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवता येत नाही. आजची ऑर्डर तुम्हाला दाखवतो. काय रे?
अरे लय फनी व्हिडिओ आहे.
ओके, तिकडे बघा 2 व्हेज थाली, 2 चिकन थालीची ऑर्डर आहे. मी तात्पुरती आमरस, लोणचं, सॅलेड आणि सोलकढी आणि सॅलेड वाढलेलं आहे बघा 2-2.
आम्ही ते ठेव काय?
इथे त्यांना 2 व्हेज थाली, 2 चिकन वडे थाली, 1 प्लेट वडे एक्स्ट्रा, 1 चपाती एक्स्ट्रा आणि इथे 1 कांदा भजी एक्स्ट्रा पाहिजे आहे. बाकीच्या ऑर्डर नंतर आहेत, हे नंतरच्या ग्रुपला दिला जाईल.
एवढी एवढी
जरा जाड असले की चिकन आधी जाऊ द्या.
पापड
पापड आप केलेले आहेत. चला इकडे आपले 2 व्हेज थाली रेडी आहे. आज आपली मेथीची भाजी, आज डाळ आहे बघा, वरण भात, ही जरा तिखट डाळ सारखी आहे ना, भेंडीची भाजी, कांदा भजी, 2 चपात्या, पापड.
याच्यात
दुसरा दे जरा.
हां चेंज करा.
हा नको,
चपाती, सॅलड, लोणचं, आमरस असे 10 आयटम आहे बघा, एकदम फ्रेश आणि एकदम गरम गरम आहेत.
असला नको करायला. हा इकडे.
असे 2 व्हेज थाली जाऊ दे.
इथे चपाती नाही काय.
चला वडे सर्व करूया. 1 2 3 4. वहिनी घेऊन जावा. इकडे एक आपला चमचा ठेवला आणि ही थाली आपली रेडी आहे बघा. चिकन वडे थाली, चिकन फ्राय, चिकन रस्सा, सोलकढी, हां ही एक थाली रेडी आहे. आता ही दुसरी थाली आणि त्यांचे एक प्लेट वडे एक्स्ट्रा आणि एक प्लेट भजी एक्स्ट्रा त्यांना द्यायची आहे. हा एकदम चप्पट आहे म्हणून तो देत नाही आपण. येस, त्यांचे 4 वडे, हा एकदम नरम झाला आहे, हा बेटर आहे त्यापेक्षा. तर त्यांचे एक्स्ट्रा प्लेट वडे, त्यांना एक्स्ट्रा प्लेट आता भजी पण हवी आहे. येस, चला जाऊ द्या सर्व, हे सर्व न्यायचं त्यांना एक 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 एक. चला इकडे बघा परत 6 थालीची ऑर्डर आहे, ज्यामध्ये 2 चिकन थाली, 2 व्हेज थाली आणि 2 फिश थालीची ऑर्डर आहे बघा. ठीक आहे, हे प्रकार बघ एवढे, 2 चिकन थाली, 2 व्हेज थाली, 2 फिश थाली. फिश चिकनचं ना चिकनची करी राहिलं, चिकनची करी.
बंद करू.
चला इकडे बघा ही सुरमई थाली रेडी आहे. काकी जाऊ दे सुरमई थाली,
सावकाश.
एक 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 बघा जसं होतंय
हो नाही.
आणि इकडे आता ही दुसरी सुरमई थाली पण जाऊ दे, बरोबर. बाबू थांब, मध्ये येऊ नको.
बाकी बघ, व्हेज थाली घेऊन जातो बाबू इकडे. ही व्हेज थाली रेडी आहे. बाकी त्या हे व्हेज थालीमध्ये एक पापड त्यांच्याकडे ठेवा. फॅन जर ऑफ करतो पापड. आणि सोबतच आता हे थांब, हे चिकन वडे थाली पण आपली रेडी आहे. ठेवायला जागा नाही आपल्याकडे भात बीत.
75647.